तर आता आपण पोचलेले आहात.
Oh my God.
Matching matching.
ए कौन आया देख, बड़े इम्प्रेसर, बड़ा इम्प्रेसर आया है.
कुठं पडलेले? बडा इम्प्रेसर आहे.
कोण रे? कोण?
इम्प्रुसर.
इम्प्रुसर, इम्प्रुसर.
बडा इम्प्रुसर.
कोण आले?
ए
इम्प्रुसर.
कोण आले? कोण?
इकडे बघ, इकडे बघ कोण आहे,
कुठं? साहिल कोण रे?
अरे दिसतच नाही यार.
हे
हा,
अजित दा एकटाच दिसतोय.
इनविजिबल वाटतं.
कोण रे?
अजित दा एकटाच दिसतोय.
अजित
इकडे बघ कोण आहे
कुठं?
कुठे जायचं?
इथं.
आवाज येतो ना?
आवाज येतो ना?
कसला आवाज?
नुसता आवाजच येतोय.
थांब ना एक मिनिट.
आवाज येतो ना?
कशाला गोंगाट भरले?
तुला मी दिसत का?
काय?
तू कुठे आहेस?
मी इथे.
अक्षय का? अक्षय बाबा कुठे आहे? कुठे कुठे?
माईक पलवी ना.
ए बाबा
आता दिसलो, आता दिसलो.
दिसला.
कुठे गेली होती?
चवड उधर तो देखो उधर क्या
नहीं, उधर नहीं देखने का.
कुठे गेली होती?
हम्म.
ए, कुठे गेलेली?
पीछे दे देखो पीछे.
कुठे गेलेली? कुठे?
शाली
शाळेत अशी?
नाही, सकाळी.
मग मग सकाळी तुला आता कुठे गेलेली विचारतोय तुला.
आता घरी.
हा, घरी.
आता चालले कुठे सांग.
आता
हा, कुठे?
तू काय विचार?
काय करू?
कुठे चालले सांग.
असं उचलतो, तू सांग कुठे चालली, कुठे चालली सांग.
थांब, नीट घे, नीट घे.
नाही, अशी नाही, आम्ही असे, आम्हाला असंच जमतं, मी असंच घेणार नाही तर मी घेत नाही, मी चाललो.
नको नको, सांगतो सांगतो.
हा, मग सांग. हा हा,
मी विराज मामाच्या विराज मामाच्या
पुढे बोल. अरे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
अबे बोल ना, पनवेल में ही तो है तू.
बोल.
रुक रुक, याद करून दे.
हा हा,
भाऊ झाला कॉपी तो.
त्यांच्या त्यांच्या डायलॉग
अच्छा, तो तुझा तुझा डेटा कॉपी.
तुझा आठवला का मला सांग, मी चाललो. हा, मग सांग.
डायलॉगच्या डायलॉगच्या मीटिंगला.
काय काय त्यांच्या काय डालकच्या
अरे समजतं का काय?
डायलॉग डबिंगला चालले सांग.
डायलॉग डबिंगला चालले.
कशाला?
Dialogue dubbing.
Dialogue dubbing, okay okay.
हा, म्हातारीचा आवाज द्यायचा होता ना त्यांना, म्हातारीचा आवाज पाहिजे होता ना.
केसर.
हे कुठला गाणं आहे सांग काकाला.
केसर
आणि त्यात तू काय रोल केले ते पण सांग काका.
काय कशाचा?
नातीचा नातीचा
मला ना डोकरीचा.
डोकरीचा आहे, नाती नाही, डोकरी आहे,
सगळ्यांनी नाती
डोकरी आहेस तू.
डोकरी, डोकरीचा रोल दिले तुला.
राधे विशेष होत.
याही सगळ्यांनी नातीच बनवली ना ही बाबांच्या ह्याच्यात पण नाती बनवलेली आणि हे आजोबा झाले होते.
मग अरे डोकरीचा रोल दिले तुला, डो- हिला दिले डोकरीचा रोल ना तुला. आवाज पण डोकरीचाच काढायचा आता. डोकरीचा आवाज कसा काढशील सांग आम्हाला, दाखव दाखव. अशी बस, नीट बस.
मी नाही ते
हा, डोकरीचा डोकरीचा आवाज करून दाखव.
मी नाही ते
तुझं काय काय डायलॉग होतं सांग मामाला तिथे.
हा
आजोबा, मला रोज रोज ही गोष्ट नाही ऐकायची. मग नंतर मी बोलते,
हा
ते आजोबा काय बोलतात?
मी आजोबा बोलतात, मग कोणती गोष्ट ऐकायची तुला? मग मी हं करून जाते आणि पुस्तक शोधते, अ, कुठे कुठे. मग मला एक भेटते, मग मी सांगते ही घ्या. मग ते हात फिरवतात, मग मी गोष्ट ऐकते.
तू नक्की सांगतो कोणाला, आम्हाला का पब्लिकला?
सगळ्यांना सांगते मी.
सगळ्यांना. मग आम- आम्हाला आमच्याकडे बघून बोल ना. त्याला ऐकव, त्याला ऐकव, त्याला ऐकव, त्याला ऐकव.
सगळ्यांना ऐकू काय?
मग तू आलीस तेव्हा बोल.
अख्खी दुनियाला ऐकू?
अरे ते बोलतोय चबुडा बघ तुझा काय बोलतो. तू आलीस तर बोलतो अरे आले गोंगाट आला बोलतो.
मी गोंगाट नाही, मी गोंगाट नाही.
विचार विचार. मग आता काय करतस?
आता
या- हा गोंगाट नाही मग काय? चबुडा बोलतोय गोंगाट आहे, गोंगाट आला बोलतो आता. विचार आता, समोर विचार, समोर विचार, आता विचार. बोलले का नाही?
नाही नाही नाही.
हा? मग भाऊ असतो बघ तुला. तो बघ गेला, हसत गेला बघ तुला. तो बघ, तुला माहितीये का? ए उद्या पनवेल मध्ये रोषणाई होणार.
काय?
काय?
आ घरोघरी दिवे लागणार.
कारण कारण काय?
कारण भाऊ का बर्थडे, भाऊ का बर्थडे.
कारण आमचे भाऊ
नाही नाही, चांगलं वाक्य आठवलं होता.
भाऊला भाऊला पाटलांचा वाघ पोरं जन्माला येणार.
सध्या सध्या व्लॉग चालू आहे, त्याच्यामुळे बीप करायला लागेल.
Happy birthday.
Thank you.
Welcome.
उद्या यायचं, भाऊ पार्टी देणार आणि उद्या भाऊ सर्वांना देणार.
हा,
ए चहा चहा ठेवला ना?
नाही दूध तिकडे दूध.
माझे कारण काय सांगून गेलं माहितीये का?
काय?
बाबाचं नाव
हा? आणि मी काय म्हणतो, सर्वांना बोलव आता अं, भाऊच्या बर्थडेला उद्या.
हा गाईज, तर आमच्या भाऊ मामाचा बर्थडे आहे, तुम्ही सगळी या.
अरे माईक एक ठिकाणी ठेव, आवाज नीट रे. हा आता बोल.
तर गाईज
तर आता आमच्या इकडे इकडे दे. हा तर बोला.
तर गाईज उद्या आमच्या भाऊ मामाचा बर्थडे आहे, तर तुम्ही या, आपल्याला मामा पार्टी देणार आहे.
ब्लॉग कधी टाकशील? आज टाकायला लागेल, उद्या उद्या.
बरोबर बोलले ना?
अरे त्याची पगाराची पार्टी अजून दहा महिने भेटली नाही तर तू बर्थडेची पार्टी कधी
भेटली पगाराची पार्टी भेटली.
कधी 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 भेटली?
कधी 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 भेटली?
कधीच भेटली.
कधी तुला भेटली काय? तुला दिले, तुला दिली का पार्टी?
मला भेटलीच नाही. नाही
हाजीर तो होते ब्रो.
हा
पार्टी तुम्ही नाही दिली त्यांना.
तुला दिली.
बाईला बघायला आलतं तेव्हा, बाईला बघायला आलतं तेव्हा,
हम्म? आम्हाला पार्टी,
बाईला बघायला आलतं तेव्हा.
मग आम्हाला पार्टी कधी देशील? मग त्यांना दिली.
तुला
हम्म?
माझ्या बर्थडेला आणि माझ्या बर्थडेला
थांब ना मग, कोणाला ऐकवू नको, थांब. बोल बोल काना बोल.
ए मी तुला ना माझ्या बर्थडेला पार्टी देईल आणि बाईच्या बर्थडेला
हा का? कोणाला सांगू नको हा का? हा
आणि तुला एकट्याला बोलून दुसरं कोणाच नाही बनवणार.
हा, व्हेरी गुड. कोणाला सांगू नको का?
तर गायला सांगेल.
हा चालेल चालेल. भाऊचे पार्ट उद्या बड्डेला आहे का? पार्टी आहे जोरान.
हो.
हा का? दोन चार डान्स, चार पाच गाणी बसून ये.
हा चालेल, येतं म्हणा.
हा का? आणि डोकरीचा रोल करून ये. आता काय डोकरी झाली ना भाऊ? हा डोकरी झाली ना? डोकरीचा रोल केला ना तुने?
उद्या आला बघतोच सगळी.
कोणाला?
भाऊ मामाला
हा
अशी बघितला पार्टीला जायचा, पार्टी देईल देईल डायरेक्ट अशी बोलेल.
हा कशी? हा हा चालेल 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 ना?
चालेल,
डन डन ना नक्की? हा नवीन कुठला गाणी काय बसवले का नाही?
बसवले, आताच चालले.
हा
प्रॅक्टिस करते का ना तू घरी?
प्रॅक्टिस आणि डान्स स्टेप काहीतरी आपल्या चेंज झाल्या का नाही एवढे दिवसात, का त्याच आपल्या?
या या निस्ता.
हा तुझ्या हातात तलवारी द्यायला लागतील नुसत्या.
यो, ए बाय, काकाला फॉर्म आहे ना हल्ली. बाय, जाईल तिकडे सत्कार. डान्स कसा कधी होता काका?
प्या प्यार करायची कसे स्टेप आहे कशी?
दाखव दाखव ती स्टेप दाखव,
प्यार करशील वरच्या.
चल दाखव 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 दाखव
स्टेप दाखव चल. यो काका कसा नाचत होता?
गाणी नाही, गाणी बोलून, गाणी बोलून.
गाणी बोल.
हा, गाणी
दाखव, चल दाखव.
जा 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 दाखव चल इथे लगेच इथेच.
लगेच लगेच लगेच.
लवकर लगेच शून्य मिनिटात.
ए टेबल घे तिकडे, तिकडे घे,
यो काका कसा होता तसा नाचून दाखव त्या दिवशी स्टेप.
साहिल, मला पण दे थोडा.
घे ना, ओढ ना. हा अरे तो व्लॉग मध्ये येईल ना चेहरा त्याचा. थांबा घ्या.
तुम्ही घ्या.
हा घे चल दाखव बाय दाखव.
प्यार करशील पोरी प्यार करशील, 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 स्वप्नाची राणी मी बनवील तुला, पम पम गाडी ना फिरवील तुला.
अरे वा वा वा, very good very good.
Step विसरली पण.
भाऊची राणी मी बनवीन तुला, पॉम पॉम गाडी नाही फिरवीन तुला.
हे पण भाऊ मामा बाबा आज मॅचिंग केले काय म्हणजे विषय
हा मला पाठी द्यायला लागेल आता.
मग तू बोल ना.
काय?
मामाचा
हा
विषय काय?
बर्थडे.
हा,
विषय काय?
कुठे आहे?
अरे
तुला सेपरेटली सांगले का काय मामाने?
कोणचा फोन आले का काय?
विच- विचार विचार.
मला तर वाटतं बायकोचा फोन आला असेल
कोणाच्या? त्याचे का दुसऱ्याचे?
त्याची.
त्याचे का? स्माईल बघ ना. हा मला एक एक सांग, हे बघ आता तू एक सांग, त्याचा आ- असं की असं भारी वाटन का लांब केली तेव्हा भारी वाटन?
नऊ वाजते.
लांब लांब.
हा मग त्याला सांग
एवढी खुशी दिसतो तो ना बाबा ऐकलं असेल.
हा बघ ना, एवढं खुशी स्माईल बघ ना, म्हणजे बायको असेल म्हणून तेवढी स्माईल देतं ना.
त्याने पण आपल्याला पण ते- पण त्याने आपल्याला बोलवलं नाही.
कोणी त्यांनी बोलवलं ना तरी आपण जाऊ त्याच्या अंगावर पराला.
हा.
हा बघ, बोलला ना, बोलला, आता बोलला ना ये.
प्रॉमिस.
प्रॉमिस, आम्ही अजिबात चुकवणार नाही, येणार शंभर टक्के येणार.
उद्याची.
हा उद्या जाणार ना.
उद्याची.
थांबा अं, मॅडम, हे घ्या तुमचं थोडं. कसं प्रॉब्लेम नको ना मग आवाज यायचं.
हो.
Hello hello, mic test one two three four.
हा. Hello hello, mic Mic test.
हा. One two three four.
तर टेस्ट कर माईकला.
हॅलो.
अरे असं टेस्ट खाऊन बघ.
हॅलो.
हा.
नको टेस्ट. नको.
अरे यार, आणि स्वतः भाऊ आम्हाला चहा देताना ए एवढा भरून अंतर काय?
आह.
हा?
कैसे कैसे लोग होते.
हा ना, हो
सगळ्यांना घेतली, सगळ्यांना घेतली.
या, या, या.
बर्थडे को तो बुलाते पण पार्टी नहीं देते.
या. हा?
ए तुला काहीच नाही.
सफेद. काहीच नाही.